नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
दत्तात्रय नवनाथ गाडे, अंबाड,
तालुका?
माढा, जिल्हा सोलापूर.
ओके. आता जे आपण उभा ही आंबाड ह्या गावामध्ये तुम्ही ही खरबूज पीक केलेलं आहे, बरोबर?
हा.
तर किती क्षेत्र आहे याचं?
ही 1 एकर.
1 एकर. आणि व्हरायटी कोणती आहे खरबुजाची?
बॉबी.
बॉबी खरबूज आहे. मला सांगा, लागवड कधी केलेली आहे?
किती तारखेला केलेली?
28 तारखेला केली.
28?
डिसेंबर.
28 डिसेंबर.
28 डिसेंबर.
हा.
म्हणजे साधारण आज किती दिवस झालं लागवड करून?
86 म्हणजे 80 दिवस.
80 दिवस झालं, बरोबर?
हा.
तर मला सांगा, तुम्ही किती फुटावर बेड सोडला आणि किती रोपं लावली ती?
5 फुटावर.
5 फुटावर बेड आहे.
हा.
आणि रोप आहे ती 7000.
80 दिवसाचा केमिकलचा प्लॉट आणि SCT वैदिकचा 80 दिवसाचा प्लॉट, ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतो?
लय बदल जाणवतो.
काय म्हणजे काय वेगळं पण जाणवतं?
ही बाकीचं प्लॉट आहे ते ती लगेच बसते, ते हे अजून बसलाच नाही.
बसला नाही.
हा.
म्हणजे आज 80 दिवस झालेला केमिकलच्या प्लॉटची काय परिस्थिती आहे?
ही काय 2 महिन्यात जिकडे तिकडे होऊन बसते. हे 80 दिवस टिकलंय म्हणजे हे अजून बी हिरवगारच आहे.
हिरवगारच आहे. तर आज इतर शेतकऱ्यांची परिस्थिती आणि आजच्या ह्या प्लॉटची परिस्थिती काय आहे?
फार वेगळी परिस्थिती आहे, कारण का पिंपळखुंटे गावात खरबूज स्पेशल म्हणजे आपलं वाशी मार्केटची सुरुवात जे मार्केटचं झालं ते आमच्या गावाने केले. किंवा खरबूज असो किंवा कलिंगड असो, वाळवंटामधून मातीत आणण्याचं काम पहिल्यांदा आमच्या गावाने केलेलं आहे.
ओके.
परंतु आता त्या गावाची अशी कंडिशन आहे, अति केमिकलच्या वापरामुळे 50 दिवसाच्या पुढे एक पण प्लॉट टिकत नाही.
हा.
कवटावणी फळ झालं की प्लॉट डॅमेज व्हायला चालू होत आहे. येल बसणे, व्हायरस येणे.
किती दिवसात?
50 दिवसात.
आणि आज ह्या प्लॉटला किती दिवस झाले?
आमच्या गावात तुम्ही जाऊन विचारा, 50 दिवसाच्या पुढे एक पण प्लॉट टिकत नाही. कसा तरी 10 दिवस त्याला काहीतरी सोडून काहीतरी सोडून लाल करून पिकून ते विकला जातो माल, त्याला रेट चांगला मिळत नाही. आणि स्टोरेज तुम्ही बघू शकता, आज 80 दिवसाचा प्लॉट कोणाला विश्वास पण होणार नाही. पूर्ण हिरवागार प्लॉट आहे आणि येल एक पण बसलेला नाही. सगळ्यात मोठी समस्या खरबूज असो किंवा कलिंगड असो, येल बसण्याची समस्या येते.
मग काय तुम्ही बेसल काय दिलंय?
त्याच्यासाठी काय करावं लागतं?
वैदिक.
वैदिकचा वापर करा, केमिकलचा वापर करू नका. सुरुवातीला बेसळ भरल्यापासून ते नंतर जे देण्याचे जे ड्रिचिंग आहेत किंवा स्प्रे देणार आहे आपण त्याला, तुम्ही मातीला पोषण चांगलं दिलं.
तर सुरुवातीला ह्यांना बेसळ दिलेला होता. बेसळमध्ये आपलं कृषी अमृत, ग्रीन गुजरात आणि RNPH. त्याच्यानंतर आपलं सॉईलची ड्रिचिंग, एनर्जी बुस्टर पहिल्यांदा, असं शेड्यूलनुसार आपलं परत दिलेलं आहे त्यांना. जिला जी ट्रीटमेंट दिलेली आहे, स्प्रेला LSQ दिलेला आहे आणि आपलं जे सिटी वैदिकचं शेड्यूल आहे त्याप्रमाणे पूर्ण प्लॉट घेतलेला आहे. आणि प्लॉटची कंडिशन तुम्ही आज सध्या बघा, 80 दिवस त्यांनी शेतकऱ्यांनी स्वतः सांगितलंय. फळ काल किती हार्वेस्टिंग झाली ना तुमचं?
हा, काल.
हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे.
हार्वेस्टिंग झालेला प्लॉट आहे.
हा.
मला सांगा, कोण विश्वास ठेवल का हो तुमच्या तर गावातली?
नाही नाही.
नाही नाही, आमच्या गावातली सुद्धा विश्वास ठेवणार नाही.
परवा दिवशी प्लॉट गेला, किती माल गेला तुमचा ते सांगा.
3.5 टन म्हणजे 4 टन माल गेला आता.
4 टन गेलाय समजा.
आतापर्यंत 4 टन गेलाय मग.
4 टन गेला.
जे तुम्ही जी बेसळ डोस दिला मेजर साहेब, ते काय काय दिलं आणि किती किती दिलं?
कृषी अमृत एकरी 15 बॅगा दिलेल्या आहेत. RNPS 3-3 किलो दिलेला आहे आणि SSMच्या सुरुवातीला असल्यामुळे ते 2 2 2 आणि 1 आणि ह्युमस गोल्ड 1.
ओके, आता जी बघितलं आपण, हे जी जर कॅनोपी बघितली आणि पानाची जर ग्रीनरी बघितली तर 80 दिवसाचं प्लॉट जर केमिकलचा बघायला गेला तर रान नांगरलेलं असतं. बरोबर आहे.
अहो, मी आता दर 4 दिवसाला प्लॉटमध्ये येतोय. तुम्ही आता आपल्याला जर उशीर झाला, प्लॉट हार्वेस्टिंग झाला, तुम्ही हे असं ढिगार ढिगार पडले ना बेडवर, आता हे मी सांगण्यापेक्षा ह्यांनी सांगावं. शेतकरी हे आहेत आणि हे त्यांचे भाऊज आहेत. माल किती होता आणि ह्या ढिगारे कसे होते ते सांगा, किंवा टोटल माल किती निघाला
असं सेटिंग होतंय का हो कुणाला?
नाही नाही, सेटिंग होत नाही.
सेटिंग नाही, हे लय सेटिंग झालं. कोणाचा फड मी जाऊन बघितलं पण अशी सेटिंग दिसली.
तुम्ही किती आणि थोडं टेस्ट करून बघा बरं, गोडी वगैरे कशी आहे काय.
टेस्ट काय एकदम साखर लागणार पेढा.
काय व्यापारच काय मत आलं जर घेतलं त्यावेळेस?
काल काल व्यापाऱ्याला दिलेलं त्यांचं काय मत नाही क्वालिटी बद्दल.
नाही, ती एक नंबर आहे.
नाही, क्वालिटी एक नंबर आहे. त्याने हार्वेस्टिंग करताना सांगितलं.
कसं वाटतंय?
वेगळी चव लागते, काय लागते, गोड लागते.
आता तुम्ही बरेच दिवस झालं खरबूज किंग आहे तुम्ही इकडं, तर ह्या खरबुजामध्ये आणि इतर खरबुजामध्ये काय बदल वाटतोय?
एक नंबर आहे. जमीन आसमानचा फरक आहे.
वजनामध्ये?
वजन भरपूर आहे. म्हणजे ह्या फळाला वजन जास्त आहे.
आत पाणी आहे का हो? हा.
ह्या फळाला वजन जास्त आहे.
खोबरं- मला
काय रेट दिला आपण?
ती 26 रुपये रेटनं दिलेला आहे.
आणि बाहेरचा कसं चालू आहे?
ती 14-15 रुपये चालू आहे.
म्हणजे खर्च जरी तितका एवढा असला तर रेटमध्ये तुफान बदल आहे. आणि ॲव्हरेज माल सेटिंग होण्यात
ॲव्हरेज आणि मालात
26 रुपये, 26 रुपये सुद्धा कमी गेलेला आहे. ह्यांच्याच अगोदर एक आठवडा अगोदर लोळला एक प्लॉट आहे आपला, 33 रुपयांनी कटिंग झालेले.
33 रुपये.
33 रुपयांनी.
पण ही मार्केट रेटचा काय मार्केट कमी जास्त होतं?
थोडं मार्केट आता रोजामुळे काय झालंय, एकदम सर्व माल एक सोबत आल्यामुळं थोडा रेट थोडा
माल एक सोबत आलं, होळी धुलीवंदन संघ आल्यामुळे.
सण आल्यामुळे थोडा, नाही तर रेट त्यांचा 30 प्लस जात होता.
मला सांगा, एका वेलीला किती सेटिंग झालंय हो?
7-8.
7-8?
हा.
जास्त असणार.
नाही नाही, जास्त आहे पण सरासरी 7-8.
कमीत कमी
सरासरी 7-8 सेटिंग आहे एका वेलीला.
हा.
विश्वास ठेवला कोण तुम्ही सांगता हे?
नाही नाही, कोण विश्वास ठेवत.
ओके.